विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण घेऊन येत आहोत online course, construction supervisor चा online course. तो सुद्धा घरबसल्या आपल्याला करता येणार आहे आणि आपल्या वेळेनुसार आपल्याला तो करता येणार आहे. त्याचसोबत आपण आमच्या प्रकाशनाची construction supervisor किंवा बांधकाम पर्यवेक्षकची पुस्तके स्पीड पोस्ट किंवा कुरिअरनंसुद्धा मागवू शकता. तर याबाबतचा हा व्हिडिओ आहे. तर कोर्स कुठला असणार आहे तर construction supervisor, यालाच मराठीमधून आपण बांधकाम पर्यवेक्षक असं म्हणतो. त्यालाच बरेच मुलं सी ए किंवा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हा असा कोर्ससुद्धा म्हणतात. तर हा कोर्स कुठल्या बोर्डाचा आहे तर व्होकेशनल बोर्डाचा हा कोर्स आहे. त्यालाच महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षण महामंडळ किंवा परीक्षा मंडळ असं म्हणतात. तर त्याचा हा कोर्स आहे. तर आपण आता इथे बघणार आहोत फक्त या कोर्सच्या बाबतचे ऑनलाईन कोर्स कसा घेतला जाईल आणि ऑनलाईन कोर्समध्ये आपण यामध्ये काय काय घेणार आहोत. तर त्या ऑनलाईन कोर्सचं हे वैशिष्ट्ये किंवा जो ॲप आहे त्या ॲपचं काय वैशिष्ट्य असणार आहे, तिच्यावरती आपण कसल्या प्रकारे कोर्स आपण शिकू शकणार आहोत, त्याबद्दल आपण त्याची वैशिष्ट्ये आपण बघत आहोत. तर बघा, जे काही व्हिडिओ बनवून त्याच्यामध्ये टाकण्यात आलेले आहेत ते वीस वर्षापेक्षा जास्त अनुभव असलेल्या व्यक्तीनं ते रेकॉर्ड करून त्याच्यामध्ये टाकण्यात आलेले आहेत. त्यामुळं पूर्ण अनुभवानंतर याच्यावरती व्हिडिओ बनवण्यात आलेले आहे आणि ते टीच करून केलेलं आहे. त्याच्यानंतर प्रत्येक विषयाचे स्वतंत्र व्हिडिओ असणार आहेत, म्हणजे विषय स्वतंत्र केलेले आहेत, त्या विषयामध्ये चॅप्टर स्वतंत्र केलेले आहेत आणि त्या चॅप्टरमध्ये सुद्धा बारीक बारीक पॉईंट व्यवस्थितरित्या वेगळे करून समजावून सांगण्यात आलेले आहेत. याच्या पुढे जर परीक्षेत आलेले जे काही प्रश्न आहेत ते परीक्षेत आलेले सर्व प्रश्न इम्पॉर्टंट, व्हेरी इम्पॉर्टंट या नावानं तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळणार आहेत. त्याचेसुद्धा सविस्तर उत्तरं समजून सांगण्यात आलेली आहेत. म्हणजे कुठले व्हिडिओ पाहून तुम्ही ही परीक्षा क्लिअर करू शकता त्याबाबतसुद्धा त्याच्यावरती सांगण्यात आलेलं आहे. पुढचा मुद्दा बघा, व्हिडिओ जे आहेत ते आपण म्हणजे ज्या कोणी घेईल हे व्हिडिओ किंवा हा कोर्स, ते मुलं केव्हाही कुठेही आपल्या सवडीनुसार आपल्या वेळेनुसार बघू शकता आणि ते तुम्ही कुठला व्हिडिओ किती वेळा पाहायचा यावर कुठलंही बंधन नाही. तर ही तुम्हाला एक पूर्णपणे मोकळीक आहे की व्हिडिओ केव्हाही आणि कुठेही आणि आपल्या सवडीने आपल्याला पाहिजे त्यावेळेला आपण ते बघू शकता.
तर हे जे व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो आपण स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक या पदाची जी तयारी आहे ती सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करू शकता. कारण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यासाठी जो काही सिलेबस आहे तो सिलेबस या ॲपवर पूर्णपणे अपलोड करण्यात येणार आहे. त्यामुळे याची तयारीसुद्धा आपण आमचं हे ॲप विकत घेऊन करू शकणार आहात. पुढे बघा, यासाठी आपल्याला काय देण्यात येईल तर आपणाला स्वतंत्र युजर I D मिळेल आणि त्याचा पासवर्ड आपल्याला देण्यात येईल आणि युजर I D आणि पासवर्ड असल्याशिवाय हा तुम्हाला डाउनलोड करता येणार नाही किंवा याच्यातले व्हिडिओ तुम्हाला बघता येणार नाही. म्हणजे तुम्हाला पहिले सबस्क्राईब करावं लागेल, त्याचे पेमेंट भरावे लागतील आणि नंतर हे तुम्हाला युजर I D आणि पासवर्ड त्याच्यातून मिळणार आहे. ठीक आहे. आता मोबाईल ॲपवर तुम्हाला काय मिळणार आणखी तर बहुपर्यायी प्रश्न मिळणार आहे की जे तुम्हाला सॉल्व करता येतील तिथले तिथल्या तिथे आणि त्याचे आन्सर्स बघता येणार आहेत. तर तसेच ॲपवर जर तुम्ही या पद्धतीचा कोर्स घेतला तर आजपर्यंत झालेल्या ज्या काही तीस चाळीस एक्झाम्स आहेत त्या एक्झामचे जे पेपर आहेत तांत्रिक, तर ते तांत्रिक पेपर याच्यावर समजून सांगण्यात आलेले असतील आणि त्याच्यासाठी तुम्हाला चार्जेस भरून ते बघता येतील. तो सगळा सिलेबस आपण तिथे शिकवलेला असणार आहे. पुढे बघा, या अभ्यासक्रमाची जी पुस्तके आहेत ती पुस्तके आम्ही सगळी प्रकाशित केलेली आहेत आणि ती पुस्तकं आम्ही चारशे रुपये आमच्या अकाउंटला जर भरले तर आम्ही ती महाराष्ट्रामध्ये कुठेही स्पीड पोस्ट म्हणा किंवा कुरिअरनं तुम्हाला पाठवतो. तर या सर्व गोष्टीचा आपण विद्यार्थी मित्रांनो अवश्य फायदा घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आपण या अभ्यासक्रमात काय शिकणार आहोत तर या अभ्यासक्रमामध्ये आपण construction material and practices हा विषय शिकणार आहोत. तर कन्स्ट्रक्शन मटेरियल म्हणा किंवा बिल्डिंग कन्स्ट्रक्शन म्हणा, हा ज्यांना ज्यांना हा विषय आहे ते प्रत्येक विद्यार्थी हा कोर्स करू शकतो आणि त्या कोर्सची फीज आहे फक्त या विषयाची आठशे रुपये. आठशे रुपयामध्ये आपण हा विषय पूर्णपणे आमच्या ॲपवरून शिकू शकता. दुसरं, अंदाजपत्रकशास्त्र, यालाच आपण एस्टिमेटिंग अँड कॉस्टिंग असं म्हणतो. तर हा विषयसुद्धा आपण आठशे रुपयामध्ये आपण आपल्याकडून शिकू शकता. इंडिव्हिज्युअल विषय तुम्हाला हाच शिकायचा असेल तर तुम्ही या इंडिव्हिज्युअल विषयासाठी आठशे रुपये भरून हा विषय तुम्ही शिकू शकता. त्यानंतर तिसरा विषय आहे सर्व्हेइंग अँड लेव्हलिंग. हा इंडिव्हिज्युअल विषयसुद्धा आठशे रुपयामध्ये शिकू शकता. आणि हे ज्या ज्या कोर्सेसला हे सब्जेक्ट आहेत किंवा याच्यातले टॉपिक आहेत ते सगळे मुलं हा कोर्स करू शकतात. ठीक आहे. तर एकत्रित जर समजा तुम्ही कन्स्ट्रक्शन सुपरवायझरलाच तुमची ॲडमिशन आहे आणि तुम्हाला हे तिन्ही विषय शिकायचे आहेत तर तुम्ही एकत्रित दोन हजार रुपये भरून हे तिन्ही विषय मिळवू शकता आणि घवघवीत तुम्ही याच्यावरती जी सूट आहे चारशे रुपयाची ही तुम्ही मिळवू शकता.
तर हे अभ्यासक्रम विद्यार्थी मित्रांनो कोण कोण करू शकणार आहे? तर बघा, construction supervisor या कोर्सला ज्याची ॲडमिशन आहे तो विद्यार्थी हे करू शकतो. Building site supervisor, एकतर साईटवर सुपरवायझरचे कामं करणारी मुलं किंवा ज्यांचा या कोर्सला प्रवेश आहे ते करू शकतात. I T आयचा जो SURVEYOR विषय आहे ते मुलं याच्यातला सर्वे विषय बघून शकतात. त्यानंतर सिव्हिल ड्राफ्ट्समनला सुद्धा हे विषय असतात वरचे, ते मुलंसुद्धा हा कोर्स घेऊ शकतात. त्याचप्रमाणे Architectural draughtsman आहे त्यांनासुद्धा हे विषय असतात, ते सुद्धा याचा लाभ घेऊ शकतात. पॉलिटेक्निक, पॉलिटेक्निकमधले सुद्धा हे तीन वर्षाला तीन विषय असतात, तीन सेमिस्टरमध्ये तीन विषय असतात, ते सुद्धा याचा फायदा घेऊ शकतात. बी सिव्हिल किंवा आर्किटेक्ट या लोकांनासुद्धा हे वरचे विषय असतात आणि ते सुद्धा याचा उपयोग आपलं ज्ञान वृद्धीसाठी याचा उपयोग करू शकतात. त्यानंतर सी एची संपूर्ण तयारी, ज्यांना सी ए व्हायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपण सी एचा कोर्स घेऊन येणार आहोत. सध्या हे तीन विषय झालेले आहेत, हे construction supervisor आणि यांना सगळ्यांना लागू पडतात, त्यांनी हे विषय शिकावेत. तर हे इतके लोक हा कोर्स घेऊ शकतात. त्याचप्रमाणे जर ज्याला स्वतःची प्रगती करायची आहे, म्हणजे जो प्रत्यक्ष कन्स्ट्रक्शन साईटवर काम करणारा जो बांधकाम मिस्त्री आहे, त्यानंतर सेंटरिंग करणारे कारागीर आहे, कोण्या साईटवर मुकादम म्हणून कारागीर काम करणारा माणूस आहे, छोटा कंत्राटदार जो मजुरीने कामं करतो असला कंत्राटदार आहे, त्यानंतर सुपरवायझर आहे कुठल्याही कामावर, आणि रस्त्यावर जर सर्वेअरच्या हाताखाली जर काही मुलं काम करत असतील तर असे जे काही सुशिक्षित लोक असतील ज्यांचा दहावा वर्ग किंवा झालेला आहे किंवा जे बरेच वर्षे जे अनुभव घेत आहेत, साईटवरती काम करणार आहेत, ज्यांचं वय तीस चाळीस वर्ष आहे परंतु त्यांच्याजवळ असं पुस्तकी ज्ञान नाही आहे, ज्यांना शिकायचं आहे ते सगळे मुलं हा कोर्स करू शकतात. तर अभ्यासक्रम मिळवायचा कसा? तर विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासक्रम घेण्यासाठी आपल्याला या nine eight six zero five six two three nine सेवनवरती आपल्याला व्हॉट्सअप करायचं आहे किंवा याच्यावरती आपल्याला कॉल करायचा आहे आणि मग बाकीची माहिती त्याच्यावरती मिळेल तुम्हाला. त्यानंतर जर ॲपची लिंक पाहिजे असेल तर ती जी लिंक आहे ती जे हे आपलं यूट्यूब आहे किंवा जे व्हिडिओ आहे याच्या डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक आपल्याला देण्यात आलेली आहे, तरी ती लिंक तिथून पाहावी किंवा आम्हाला व्हॉट्सअप केल्यानंतर आपल्याला ती लिंकसुद्धा पाठवून देण्यात येईल. धन्यवाद.